सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुण पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण करताना दिसतोय. ही संतापजनक घटना पुण्यातील आहे आणि त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. पोलिसांवर हात उचलणाऱ्या या तरुणाने पुण्यात कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. शनिवारी संध्याकाळी साडेसहा वाजता पुण्यातील मगरपट्टा परिसरात हा प्रकार घडला. एका मनोरुग्ण व्यक्तीने रस्त्याच्या कडेला दगड फेकण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्या व्यक्तीने एका वृद्ध व्यक्तीला मारहाण करायला सुरुवात केली. याचवेळी रासकर चौकात वाहतुकीचे नियमन करत असलेले वाहतूक पोलीस शिपाई पवार यांनी या वादामध्ये हस्तक्षेप करण्याचा प्रयत्न केला. मात्र परिस्थिती नियंत्रणात आणण्याच्या प्रयत्नात या मनोरुग्ण तरुणाने शिपाई पवार यांनाच मारहाण केली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पुणे पोलिसांनी त्वरित कार्यवाही केली. आता तरुणाने केलेल्या ॲक्शनचा रिॲक्शन या दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिसत आहे, ज्यात पोलिसांनी आरोपी तरुणाला बेड्या ठोकल्या. त्याला ताब्यात घेताना पोलिसांनाही त्याच्याशी झुंजावे लागले. तो तरुण पोलिसांच्या ताब्यात येण्यास अजिबात तयार नव्हता, त्यामुळे पोलिसांना चक्क त्याला उचलूनच न्यावे लागले. पोलिसांच्या प्राथमिक तपासानुसार हा तरुण मनोरुग्ण असल्याचे सांगितले जात आहे. येरवडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील चौकशी सुरू आहे. या घटनेनंतर पुण्यात पोलीसही सुरक्षित नाही तर नागरिक कसे सुरक्षित असतील असा प्रश्न उपस्थित होत आहे. मागील काही महिन्यांमध्ये पुण्यात अशा घटनांची संख्या वाढत आहे. त्यामुळे पोलिसांच्या सुरक्षेबाबत आणि नागरिकांच्या सुरक्षेबाबत उपाययोजना करण्याची गरज असल्याचे म्हटले जात आहे. या घटनेने पुण्यातील लोकांमध्येही मोठा संताप व्यक्त केला जात आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते? पोलिसांवरील अशा प्रकारच्या हल्ल्यांना आळा घालण्यासाठी काय उपाययोजना करता येतील याबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. तसेच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच अपडेट्ससाठी NavaRashtraला सबस्क्राईब करा.